आणि दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis बोलत आहेत, थेट जाऊयात.
आज या ठिकाणी सावित्रीच्या लेकी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील नमन करतो. आज मंचावर उपस्थित असलेले आपले मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, मनीषाताई चौधरी, विद्याताई ठाकूर, भारतीताई लवेकर, विजयाताई रहाटकर, पराग अळवणीजी, अमित साटमजी, प्रसाद लाडजी, कालिदास कोळंबकरजी, अतुल भातखळकरजी, राजन सिंहजी, चित्राताई वाघ, शीतलताई गंभीर, शलाकाताई साळवी, संजयजी उपाध्याय आणि या कार्यक्रमाकरता विशेष मेहनत घेणारे मुरजीभाई पटेल, या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित अगदी थोड्या संख्येत उपस्थित असलेले माझे बंधू आणि संपूर्ण महाराष्ट्रातून लिंकच्या माध्यमातून या सभागृहाशी जुडलेल्या, माझी बायको पण जुडली आहे ती सोडून माझ्या सगळ्या भगिनींनो, माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, मी तुमचे मनापासून आभार मानतो. जे प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही दिलाय, या प्रेमाचा मला कधी उतराई व्हायचंच नाहीये. जन्मभर याच प्रेमात मला ठेवा, एवढीच विनंती तुम्हाला मी करतो. आज खरं म्हणजे जेवढ्या आमच्या बहिणी आतमध्ये आहेत, मी आलो तेव्हा तेवढ्याच बहिणी बाहेर उभ्या होत्या. मुरजीभाई थोडा अंदाज चुकला, जागा कमी पडली. त्या माझ्या बहिणी देखील म्हणत होत्या आम्हाला आत यायचं आहे, पण पोलिसांना मी विचारलं तर ते म्हणाले, साहेब बाहेरची संख्या इतकी मोठी आहे, त्यांना जर आतमध्ये घेतलं तर स्टॅम्पीड सारखी या ठिकाणी अवस्था होईल. त्यामुळे त्या बहिणींना सांगतो, तुम्हाला या हॉलमध्ये जागा मिळाली नाही तरी आमच्या हृदयात तुमची जागा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यातल्या काही बहिणी निराश होऊन परत गेल्या, त्यांच्याकरता वेगळा कार्यक्रम निश्चितपणे घेऊ. पण मला अतिशय आनंद आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं हजारो हजारो भगिनी आपल्यासोबत आज जुडल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रेमाचा वर्षाव केला. खरं म्हणजे एक गोष्ट सांगतो, मला कोणी देवेंद्रजी म्हणतं, मला कोणी देवेंद्र म्हणतं, मला कोणी देवेन म्हणतं, कोणी देवा भाऊ, कोणी देवेन भाऊ म्हणतं, पण मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं. कारण बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी देखील मी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला सांगितलं, विकसित भारत घडवायचा असेल तर आमच्या मातृशक्तीला, आमच्या बहिणींना देशाच्या मुख्यधारेमध्ये आणल्याशिवाय भारत विकसित होऊ शकत नाही. जोपर्यंत महिलांना अधिकार मिळणार नाही, जोपर्यंत महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही, जोपर्यंत त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, जोपर्यंत त्या आपल्या पायावर उभ्या राहणार नाही, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी विकसित भारताकरता विकसित मातृशक्ती, विकसित भारताकरता विकसित महिला अशा प्रकारचं महिला केंद्रित धोरण सुरू केलं. आमच्या आशिष शेलारांनी मगाशी काय काय योजना झाल्या आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला सांगितल्या. हळूहळू महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन होत आहे आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय तर आगे आगे देखो होता है क्या वाला निर्णय आहे, ज्याच्यामध्ये मोदीजींनी सांगितलंय आता पुढच्या काळात 2027 नंतर जेवढ्या निवडणुका होणार आहेत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आता महिला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून जाणार आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 100 महिला आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याच्यापेक्षा दुप्पट महिला देशाच्या लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मोदीजींनी तर देश चालवायची जबाबदारीच आता महिलांना दिलेली आहे. आणि या ज्या योजना आपण तयार केल्या, बघा योजनांचा परिणाम काय असतो. ज्यावेळी आम्ही निर्णय घेतला महिलांना एसटी मध्ये 50% तिकीट फक्त लागेल, लोक म्हणाले एसटी अडचणीत आहे, अजून तुम्ही 50% तिकीट म्हणता, ती एसटी बंद होईल. पण महिलांची ताकद काय असते त्यांना माहिती नव्हतं. <clears throat> महिलांनी असा प्रवास करणं सुरू केलं की अर्ध तिकीट देऊ नये, तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली. इतक्या मोठ्या प्रमाणात महिला त्याच्यामध्ये प्रवास करू लागल्या. आज आपण लाडक्या बहिणीची योजना आणली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतोय.
या राज्यामध्ये काही नेत्यांना असं वाटतं की लाडकी बहीण योजना ही कशा करता आली, या योजनेला ते त्या ठिकाणी रोज शिव्या शाप देतात. या योजनेच्या विरुद्ध हे लोक कोर्टामध्येही गेले. कोर्टाने फटकारल्यानंतर योजना कशी डिरेल होईल असा प्रयत्न केला, मग सांगितलं योजना बंद होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सावत्र भावांवर विश्वास ठेवू नका. हे सावत्र भाऊ तुम्हाला काही कालपर्यंतही देत नव्हते, आजही देत नाहीत आणि उद्याही देणार नाही. पण तुमच्या आशीर्वादानं आपल्या सरकारने या ठिकाणी 31 मार्च पर्यंतचे पैसे बजेटमध्ये ठेवले आहेत आणि पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादानं आपलंच सरकार या ठिकाणी येणार आणि पुन्हा पुढच्या एका वर्षाचे पैसे बजेटमध्ये आम्ही ठेवणार. अरे बजेटमध्ये नियमाने एकाच वर्षाचे पैसे ठेवता येतात, 5 वर्षाचे ठेवता आले असते ना तर आत्ताच 5 वर्षाचे पैसे आम्ही ठेवून दिले असते. पण लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आता हे लोक आम्हाला विचारतात 1500 रुपयात काय होणार? सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. हॉटेलमध्ये गेल्यानंतर 2-2 हजार रुपयाची टीप देणाऱ्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. पण माझी ती गृहिणी जी आपल्या घरामध्ये महिन्याच्या शेवटी हिशोबाचा मेळ मिळवते आणि मग तिच्या लक्षात येतं या महिन्याचा खर्च पूर्ण पडत नाही, त्या माझ्या भगिनीला विचारा 1500 रुपयामध्ये काय त्याचा परिणाम होतो. त्या माझ्या भगिनीला विचारा, त्या 1500 रुपयामध्ये मुलाच्या शिक्षणामध्ये मदत करू शकते, मुली करता दोन गोष्टी त्या ठिकाणी घेऊ शकते. अरे तुम्ही तर कालपर्यंत काहीच दिलं नाही आणि आता आम्ही देतो तर त्याला नावं ठेवायला हे लोक निघाले. याला उत्तर आमच्या लाडक्या बहिणीच देतील. पण आपल्याला माहिती आहे, महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत यांच्याकडे ब्रीद वाक्य काय आहे? यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडकी बहीण नाही आहे, यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. म्हणजे मुख्यमंत्री झाला तर माझा मुलगा, प्रधानमंत्री झाला तर माझा मुलगा, मुख्यमंत्री झाली तर माझी मुलगी. यांच्याकडे दोनच योजना चालतात, लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या 12 कोटी ज्या काही जनता आहे त्यातल्या सगळ्या महिला या आमच्या एक सोडून आमच्या भगिनी आहेत आणि त्यांच्याकरता फक्त त्यांची मुलं एवढाच त्यांचा संसार आहे, त्याच्या पलीकडे त्यांना पाहायचं नाहीये. मला आनंद वाटतो, आज आपल्या महिलांकरता आपल्या सरकारने उच्च शिक्षण मोफत केलंय. 507 कोर्सेस आता मुलींना इंजिनियर व्हायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल, बीबीए व्हायचं असेल, एमबीए व्हायचं असेल, बीटेक करायचं असेल, सगळ्या कोर्सेसमध्ये मुलींची 100% फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. एकही पैसा आमच्या मुलींना भरावा लागणार नाही. बंधू भगिनींनो, मुली शिकल्या तर या ठिकाणी आपला देश भक्कम होईल, म्हणून ही योजना आपण या ठिकाणी आणली. आणि आज आमच्या महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरी जर मुलगी जन्माला आली, मुलगी जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली 6,000 रुपये, दहाव्या वर्गात गेली 7,000 रुपये, बारावीत गेली 7,000 रुपये, 18 वर्षाची होईल तेव्हा 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील, अशी लेक लाडकी योजना या ठिकाणी आपण आणलेली आहे. खरं म्हणजे आज या निमित्ताने मला सांगितलं पाहिजे, केवळ आपल्या मुलींकरता नाही, लाडक्या भावांकरता देखील आपल्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वातल्या महायुती सरकारनं लाडक्या भावांकरता देखील योजना आणलेली आहे, ज्यामध्ये आता आमच्या भावांना किंवा बहिणींना देखील कोणीही अप्रेंटिसवर ठेवलं तर 10,000 रुपयापर्यंतचा त्याचा पगार राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. आणि त्यामुळे 1 वर्षानंतर त्यांना परमनंट नोकरी मिळेल किंवा त्या एक्सपिरियन्सच्या भरोशावर दुसरीकडे नोकरी करता येईल. मला एवढंच सांगायचं आहे, राज्यामधलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, मी असेल, अजितदादा असतील, आमचं मंत्रिमंडळ असेल, सगळे आमदार असतील, अहोरात्र तुमच्याकरता मेहनत करतो आहोत. तुम्ही सक्षम झाला पाहिजे, महाराष्ट्र सक्षम झाला पाहिजे. आम्ही बोल बचन देणारे लोक नाही आहोत. या महाराष्ट्रात काही लोक केवळ बोल बचन देतात. यांची भाषणं पहा, यांची भाषणं मोठी मोठी असतात, भाषणातले शब्द मोठे मोठे असतात, पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा देत नाही. हे देना बँकवाले लोक नाही, हे लेना बँकवाले लोक आहे, हे केवळ वसुली करणारे लोक आहे. हे सरकारमध्ये आले तुमच्या खिशातलं देखील ओरबाडून घेतात आणि सगळ्यांकडनं वसुली करतात. त्यामुळे यांची तोंड रावणासारखी आहेत. रावण जसा 10 तोंडानं खोटं बोलायचा तशी 10 तोंड यांची झालेली आहेत. 10 तोंडाने हे या ठिकाणी खोटं बोलतात. पण आपण प्रभू श्रीरामांना मानणारे आहोत, आपण छत्रपती शिवरायांना मानणारे आहोत. त्यामुळे रयतेची सेवा करणं हाच आपला धर्म आहे आणि तो धर्म निभवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळे करतो आहोत. मी फार लांब बोलणार नाही. आज खरं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांशी आपल्याला बोलायचं होतं, पण धुळे ग्रामीण, मालेगाव, जळगाव शहर, बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर, लातूर आणि धाराशिव या लोकांची आपण बोलू शकलो नाही. तिथल्या बहिणींची मी क्षमा मागतो, माफी मागतो, पण तुमच्याशी लिंकद्वारे नाही बहिणींनो, थेट बोलण्याकरता आम्ही येणार आहोत, हा तुम्हाला शब्द देखील आज या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, काही नादान नेते विचारतायत, 1500 रुपये म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी महिलांना लाच देता का, तुम्ही त्यांना खरेदी करता का? या नालायकांना हे माहितीच नाही, बहिणीचं प्रेम कोणीच खरेदी करू शकत नाही, आईचं प्रेम हे कोणीच खरेदी करू शकत नाही. अरे 1500 रुपये नाही, 15 कोटी रुपये देऊन देखील तुम्ही हे प्रेम कधीच खरेदी करू शकत नाही. हे तर आमचा प्रयत्न आहे की जे प्रेम आम्हाला मिळतं, ज्या प्रेमाने आम्हाला ऊर्जा मिळते, ज्या ऊर्जेमुळे आम्ही सेवा करू शकतो, आम्ही देखील आमच्या बहिणींना काही ना काही ओवाळणीच्या स्वरूपामध्ये टाकावं. आणि बहिणींनो, आता ही ओवाळणी दर महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत तुमचे भाऊ पोचवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि विशेषतः मुरजीभाई तुमचं, चित्राताई तुमचं आणि आमच्या मुंबईच्या सगळ्या महिला आघाडीचं मनापासून अभिनंदन करतो. इतका सुंदर सोहळा तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आणि माझ्या बहिणींची मला भेट घालून दिली. थोड्याशाच बहिणी भेटल्या तर हात भरून गेला, सगळ्या बहिणी भेटल्या तर माझी काय अवस्था होईल. त्यामुळे ज्या बहिणी भेटू शकल्या नाहीत त्यांची ही राखी मला मिळाली आणि ही राखी एक असं कवच आहे, जे कवच मला त्या ठिकाणी कोणी काहीही करू शकणार नाही. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्याकरता संघर्ष करून पुन्हा तुमच्याकरता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.